छत्रपती शिवाजी महाराज की जय। क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले की जय। भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। अहिल्याबाई होळकर की जय। APJ Abdul Kalam की जय। भगवान बाबा की जय। भगवान बिरसा मुंडा की जय। अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडे वरती पाय।
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडे वरती पाय।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कुणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कुणाच्या बापाचं।
SIT लागू
झालीच पाहिजे।
या भूतलावर जन्माला आलेल्या सगळ्या महामानवांना त्यांच्या विचारांशी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या ठिकाणी उपस्थित झालेले सगळे आमचे गोर सैनिक, गोर बंजारा समाजाची सगळी मंडळी, ड्रायव्हर युनियनचे सगळे मंडळी आणि सगळे बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे जिथून गोर बंजारा समाजाचं नेतृत्व करावं लागतंय, जिथून गोर बंजारा समाजाचं नेतृत्व होतंय, असे आमचे संजय भाऊ राठोडच्या मतदारसंघामध्ये येऊन मला ही गोष्ट करावी लागते, ही फार शोकांतिका आहे माझ्या गोरबंधूंना आणि भगिनींनो. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला समाज हा गोरबंजारा समाज हा विमुक्त जातीमधील समाज काही फक्त एका मतदारसंघामध्ये नाही, काय 2, 4, 5 मतदारसंघामध्ये नाही, तर तब्बल इथे ही यादी लावलेली आहे, तब्बल 62 मतदारसंघामध्ये हा गोरबंजारा समाज आणि विमुक्त जाती अप्रवर्गातील समाज त्या ठिकाणी आहे. या 62 आमदारांना मला ठणकावून सांगायचं, लक्षात ठेवा, तुम्ही आमच्या मतांवर त्या ठिकाणी निवडून येत आहात, आमच्या मतांवर तुम्ही आमदार झालात, आमच्या मतांवर तुम्ही मंत्री झालात, आमच्या मतांवर तुम्ही खासदार बनतात. आणि आज या गोर बंजारा समाजावरच नव्हे तर संपूर्ण विमुक्त जाती आमधील तमाम महाराष्ट्रातील 5 कोटी जनतेवर राजरोसपणे घुसखोरी करून त्या ठिकाणी अन्याय होतोय, हे तुमच्या डोळ्याला दिसत नाही काय? हा माझा सवाल या ठिकाणी या लोकांना करायचा आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, लक्षात घ्या, हे आरक्षण हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये एकूण 14 जाती आहेत आणि या 14 जातीला 3% आरक्षण आज मितीला फक्त कागदावरती राहिलेलं आहे.
कारण राजपूत समाजाची लोक, परदेशी समाजाची लोक, छप्परबंद, त्यात मीना समाजाची लोक आणि इतरही काही समाजाची लोक अवैधरित्या जातीचे दाखले काढून, अवैधरित्या जात वैधाचा प्रमाणपत्र काढून त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने घुसखोरी करीत आहेत. तुम्हाला कळावी घुसखोरी किती मोठ्या प्रमाणात, त्याचा एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो. विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये मूळ ओरिजिनल राजपूत भामटा आपल्या सोबत आहे. 1931 ला ज्या वेळेला जनगणना झाली त्यावेळेला ओरिजिनल राजपूत भामटा समाजाची संख्या फक्त मोजून 6,500 होती. साधारणतः एका वर्षाला 10% लोकसंख्या वाढते. या हिशोबाने आज ओरिजिनल राजपूत भामटाची जी लोकसंख्या आहे ती साधारणतः जास्तीत जास्त 25,000 त्या ठिकाणी असायला पाहिजे. परंतु माहिती अधिकारामध्ये ज्यावेळेला आपण माहिती मागितली की राजपूत भामटा नावाने आतापर्यंत किती लोकांना कास्ट व्हॅलिडिटी देण्यात आली, तर ती माहिती मिळते 2.5 लाख. तुम्ही विचार करा, अरे भाईयो जरा विचार करा की जिथे 5,000 किंवा 25,000 त्या ठिकाणी ओरिजिनल राजपूत भामटा असायला पाहिजे आणि त्यामधून जास्तीत जास्त 5,000 लोकांची कास्ट व्हॅलिडिटी त्या ठिकाणी होऊ शकते. जिथे 5,000 लोकांची कास्ट व्हॅलिडिटी होऊ शकते तिथे 2-2.5 लाख लोक जर येत असतील त्यावर विचार करा की किमान 2,45,000 हे फक्त राजपूत लोक जे खुल्या प्रवर्गामध्ये आहेत ते आपल्यामध्ये घुसले आणि किमान 2 लाख आपल्या समाजाच्या मुलाचा तिकडे मुलाची जिंदगी त्या ठिकाणी बर्बाद झालेली आहे. माझ्या मित्रांनो बघून एवढंच नव्हे तर 2022 ला ज्या काही संपूर्ण महाराष्ट्रामधून MBBS च्या टोटल सीट होत्या, टोटल जागा होत्या, त्यामधून जवळपास 305 ठिकाणी घुसखोरी केल्यानंतर त्या MBBS च्या जागा मिळाल्या. तुम्ही विचार करा, अरे 305 ठिकाणी जे ते आपली मुलं डॉक्टर होणार होती तिथे अवैध घुसखोरांना त्या ठिकाणी जागा मिळाल्या आणि त्यांची मुलं त्या ठिकाणी डॉक्टर झालेली आहेत. माझ्या बंधू आणि भगिनींनो, मागील MPSC मध्ये विमुक्त जाती प्रवर्गाला टोटल 17 जागा होत्या आणि 17 जागेमधून टोटल 12 ठिकाणी अवैध घुसखोरांना त्या ठिकाणी जागा मिळाली आणि आपले फक्त 5 मुलं त्या ठिकाणी लागले. अरे विचार करा, जिथे आपली मुलं PSI होणार होती, जिथे आपली मुलं STI होणार होती, जिथे आपली मुलं नायब तहसीलदार होणार होती, जिथे आपली मुलं DYSP होणार होती, उपजिल्हाधिकारी होणार होती, त्या ठिकाणी या चोरांना त्या ठिकाणी जागा दिल्या जाते. आणि हे हरामखोर सरकार, हे जातीवादी सरकार, हे भडवेगिरी करणारे सरकार अशा लोकांना राजरोसपणे पाठीशी घालत आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
या अवैध घुसखोरी थांबवण्यासाठी गोर सेनेच्या वतीने मागील 2019 पासून आपण आंदोलन करीत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून मागे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे आपण 35 ते 40 हजार लोकांच्या वतीने 35 ते 40 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपण जन आक्रोश महामोर्चा केला. परंतु हे गेंड्याच्या काकडी घातलेल्या सरकारने मग आपलं एक निवेदन घेण्यावर देखील सहानुभूती दाखवलेले मित्रांनो लक्षात घ्या. अरे संपूर्ण महाराष्ट्रातून हा गोरबंजारा समाज आपल्या मागण्या मागण्यासाठी हिवाळी अधिवेशन मध्ये आंदोलन करण्यासाठी जातो आणि हरामखोर सरकार आपलं साधं निवेदन घेत नाही. आणि हे जर असं करत असतील तर या सरकारला 2024 मध्ये यांची जागा दाखवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही. माझ्या मित्रांनो लक्षात घ्या. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की अरे लक्षात ठेवा, शेती आपल्याला जास्त दिवस परवडणार नाही, कारण 10 एकर 4 एकर असणारी शेती किती दिवस परवडेल आपल्याला? दोन भाऊ जर अलग अलग वेगवेगळे झाले तर त्या 10चे 5 आणि 5चे अडीच आणि अडीचचे सव्वा व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्याचप्रमाणे आपला समाज हा सिंधी, गुजराती, मारवाडी प्रमाणे व्यवसाय क्षेत्रामध्ये देखील नाही आहे आणि एकच क्षेत्र उरतं ते फक्त मोलमजुरीचं. काय आपला समाज हा पिढीन पिढी फक्त मोलमजुरी करण्यासाठी जन्माला आलेला आहे का? माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जर आपल्या मुलांना आपण शिकवतो, आपल्या कवडी कवडी पैसे जमा करून शिकवतो, आई वडील स्वप्न बघतात की माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा नोकरीला लागला पाहिजे. पण आपल्या ठिकाणी हे जे लोक घुसखोरी करत आहेत त्यांची मुलं जर नोकरीला लागत असतील तर आपण शिकून काय उपयोग नाही. म्हणून मला सांगायचं महाराष्ट्र सरकारला, अरे आता तरी तुमचं डोकं ठिकाणावर येऊ द्या. आणि विशेष करून ज्या मतदारसंघामध्ये आपण इथे आहोत त्या मतदारसंघाचे मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे, तुम्ही आता खूप झालं समाजाला मूर्ख बनवलं तुम्ही, आता इथून पुढे तुम्हाला आम्ही समाजाला मूर्ख बनवू देणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही लोकांना सांगताय की आम्ही पोरिया गडाला, तुम्ही आम्हाला सांगताय की पोरिया गडाला, हा सवाल माझा या मंत्री महोदयाला आहे. म्हणून या मंत्री महोदयाला सांगायचं आहे की तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुमचे जे कोणी तिथे मालक आहेत त्या मालकाला सांगा की आमच्या समाजाच्या मुलाबाळाच्या जीवावर त्या ठिकाणी बेतते, आमच्या समाजाच्या मुलाबाळाच्या तिथे भवितव्याचा प्रश्न आहे, तो प्रश्न सुटत नाही, तो मंदिराने सुटणार नाही, तो सभा मंडपाने सुटणार नाही, तो काय एखादी स्टडी रूम दिली म्हणजे समाजाचं फार मोठं काम केलं असा बतावणी करून सुटणार नाही. इथे 3% आरक्षण आमच्या डोळ्यासमोर जात आहे आणि तुम्ही मूक घेऊन बसताय, तुम्ही साधं तोंड त्या ठिकाणी उघडत नाही. या मंत्री महोदयाला मला सांगायचं आहे की तुम्ही अधिवेशन मध्ये असताना तुमच्या डोळ्यासमोर अतुल सावेंनी SIT त्या ठिकाणी रद्द केली, त्यावेळेला तुमच्या तोंडाला कुलूप का लागलं होतं याचं उत्तर.
तुम्ही समाजाला दिलं पाहिजे. जर तुम्ही समाजाला उत्तर देणार नसाल तर तुम्ही समाजाला जास्त दिवस मूर्ख बनवू शकणार नाही, हे लक्षात घ्या. अरे तुम्ही तुमच्या पक्षासाठी हातामध्ये राजदंड उचलता, तुम्ही तुमचा स्वतःचा मोठापणा करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सेवा ध्वजाच्या नावाने फेरी काढली. तुम्ही स्वतःला मोठं करण्यासाठी नंगारा भूमिपूजन त्या ठिकाणी केलं, पण इथे आमच्या मुलांची जिंदगी बर्बाद होते. त्यावेळेला तुम्ही गप्प का बसताय? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. याचं उत्तर जर तुम्ही देणार नसाल तर तुम्ही समाजाला मूर्ख बनवण्याचं काम त्या ठिकाणी करताय. म्हणून मला सांगायचं आहे माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, कोणी असो, आमचे आमदार असो किंवा इतर कुठले आमदार असो, आमची कुणाची वैयक्तिक दुश्मनी नाही आहे, आमची कुणाची वैयक्तिक दुश्मनी नाही आहे, लढाई नाही आहे, काही नाही. ड्रायव्हर लोकांचा जो प्रश्न आहे हिट अँड रनचा, तो कायदा देखील अत्यंत काळा कायदा आहे, त्याचा दुरुपयोग हे सरकार त्या ठिकाणी करते. म्हणून हे लोकांनी जे काय दलाल पैदा केलेले आहेत या दलालांपासून जरा सावध राहा आणि जे लोक आपल्याला मूर्ख बनवत आहेत त्या मूर्खांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, यांच्या डोळ्यासमोर आपल्या विरोधात त्या ठिकाणी कायदे पास होतात, यांच्या डोळ्यासमोर आपल्या विरोधात आपल्या मुलाबाळांच्या जीविताशी खेळण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी लागतो आणि ही लोक त्या ठिकाणी तोंड उघडायला तयार नाहीत. म्हणून या लोकांना मला सांगायचं आहे की खूप झालं, आपण आतापर्यंत समाजाला खूप मूर्ख बनवण्याचं काम केलं, इथून पुढे आम्ही तुम्हाला मूर्ख बनवू देणार नाही. म्हणून आमदार मंत्री महोदय कोणी असो, आमची त्यांच्याशी कुठली वैयक्तिक दुश्मनी नाही आहे. यांनी जर समाजाचे प्रश्न सोडवले तर आम्हीच त्यांना खांद्यावर घेऊन नाचायला तयार आहोत. आणि यांनी जर समाजाचे प्रश्न नाही सोडवले तर त्यांना 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांना आम्ही त्यांचा घरचा रस्ता दाखवण्याचा राहणार नाही. मार याडियो, मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, मार केरी वैयक्तिक दुश्मनी छेनी, मार केरी धुर्या परे लढाई छेनी, तमार बेटबेटाना जे आरक्षण मळीच आहे, तमार हमार बेटबेटा जे नोकरी लागीच आहे, वो आरक्षण खतम करेरो काम चालरो छ। आणि आपले आपले आमदार, आपले मंत्री होता गच्च बेटे हेरेच। ये केरेच की हम मंदिरेन पिसा दिने, ये केरेच की हम सभा मंडपेन पिसा दिने। अरे मंदिरेन काय छिचारेन घंटा वजार मेले असो काही तर तमार छिचा पर जर नोकरी लागे कोनी, तमार छिचा पर जर डॉक्टर बने कोनी, तमार छिचा पर जर इंजिनियर बने कोनी, तो काय घंटी वजाते परे असो काय? कारण पूछो की SIT काई, ई हमार समाज आरक्षण खतम का हेरो छ? हमार समाज घुसखोरी का हेरी छ? हमार समाज पर दुसरे छिचा पर नोकरी का लागरे छ? ई जरसे तम ध्यान रखाड़ो। कारण मार विनंती छ तमने ना, अब घणो हेगो, ये लोकुना जेनूर वरून जागा दकाळू गरजेर छ। ये लोक मोर्चाती चमकेनी, ये लोक मेळावाती चमकेनी, ये लोक चमका चमकता मतदानेती। आणि मतदानेर टाइमेन एकच प्रश्न पूछो की हमार बेट बेटार जे आरक्षण छ, वो आरक्षण खतम वेरो छ, ओर सारू तू काई कीदो? ये केरे छ की म मुख्यमंत्री कन तीन चार मीटिंग लगाडो, ये केरे छ म हानू कीदो। अरे मीटिंगेती काई मळो हमनेन तार मीटिंगेती? हमनेन जर रिझल्ट न मळतो हेळो, तो तोन मंत्री पदे पर रेरो अधिकार छेनी, तू मंत्री पदेरो राजीनामा देई चाय, जर हमार बेट बेटार जीवनेरो प्रश्न न सडावते हो तो। कारण मार बंधु आणि भगिनीनो, ये वातेर तम विचार करियो आणि अतरी सारी वात केतो यो। या ठिकाणी वेगवेगळ्या समाजाचे लोक इथे आले, त्यांनी या आंदोलनाच्या ठिकाणी समर्थन दिलं। ड्रायव्हर युनियनचे लोक त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी देखील सहकार्य केलं आणि पोलीस प्रशासनाने जे काय आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल देखील त्यांचा मी धन्यवाद देतो आणि माझं लांबलेलं भाषण इथे थांबवतो.